मित्रांनो, एक घोळ झाला आणि एक कोकर आपलं खाली पडले. अर ते बुडायला लागले, आता त्याला वाचवाय गेलं पाहिजे. ट्रि, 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 ट्रि. हो का? ट्रि, ट्रि.
वाड आहे ना, तिथून नेऊन बांधला.
हां.
ए म्हणलं, कसं काय बांधला सगळे म्हणलं.
बर. हां.
त्यांनी सांगितले म्हणलं, मी म्हणलं बांध.
हां.
मग घेऊन लंगडी होता, लंगडी नव्हती.
तर मित्रांनो, आत्ता ना भरपूर तहान लागलेली, मेंढरं इथं थांबाय आलती आणि भरपूर तहान लागलेली, त्याकरता जरा इथं पाणी प्यायला गेलतो. आणि पाणी प्यायला मित्रांनो नाव तर नाही घेऊ शकत नाही का, नो विश्वास काय याला म्हणतात बघा. आपली ही मेंढरं मित्रांनो त्यांच्या म्हणजे गुडघ्याच्या वर जरा पाणी आहे. आणि आधी आपलं दादा गेलं मित्रांनो. आपल्या आईने कालवणात वाटण घातलंय मित्रांनो. आणि मग कालवणाला बघा कशी तरी बिरी आली वाटण घातले. दादांना बी दिले वाढून, आईने मला बी दिले वाढून. हो का माझं ताट काय देते मला.
तरी देते ना.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मेंढरा आपली सगळी इकडे घेऊन आले आणि इकडे आपल्या मेंढरांना चरायला काय आहे बघायचं का. तर तो का आपलं दादा मित्रांनो त्या ठिकाणी ना जरवायचं फांट तोडते ते सुबाबळीचं, तो का ते कतीने तोडते ते. तर आज आपली कती बिती आणलेली आहे मित्रांनो. आणि आज आपण कशी मेंढरं चारतोय, कुठं चारतोय, हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला पाहायचा आहे. चला. पण म्हणजे मेंढराच्या लय आवडीची एक फांटा तोडला मित्रांनो, सगळी पांगलेली हो का, हिकून हिकून अशी पांगलेली ना जेवढी मेंढरं सगळी अशी पळत सुबाबळी आले त्या. बाबळीचा पाला कशी खाती ते बघा. हो का, इथलं दोन चार फांट तोडलं दादांनी आणि तिकडे गेले ते पडेल बी. तिथलं व्हायचं अडचण आहे जरा मित्रांनो इथं, तरी बी आपलं कतीने काय वर चढून तोडायचं म्हणल्यावर लय काटं कुठे आहेत, त्यामुळे कतीने काय टेन्शन येत नाही, वरच्या वर फांटा तोडाय गावतो. मित्रांनो, आपल्या मावळातल्या वाड्याने ह्याने अजून बरंच पाणी आणि वातावरण तर इतकं भारी आहे ना वाड्याने अजून. हो का, मेंढरं आपली मेंढरं कोकरी पाणी प्यायला येते ते. आणि हे पाणी बिनी एकदम वाड्याने ह्याने लय मस्त वातावरण भारी, पाण्याचा आवाज, पक्ष्यांचा आवाज. कोकरी आपली सकाळी पेंड खाल्लेली सगळी येऊन पाणी पिली बुवा. आत्ता इकडं तर वाट बी नाही, ऊसाच्या कडकडनी जावं लागते आपल्याला नाही का, पाऊल वाटे मित्रांनो. आणि त्यातून बघा एक कोकरं खाली बी पडलं, असं लय वांदं झाले. त्यातून आपल्याला इकडून असं नाही का निहार जावं लागतं, खालून वाड्यात पाणी, वरून ऊस. मित्रांनो बरं झालं दुसरं पीक नाही, ऊसाला आपली मेंढरं खात नाही, त्यामुळं काय टेन्शन नाही. नाही तर दुसरं पीक असतं ना इकडे यायचा आपला नो चान्स होता. आता मेंढरं आले ते हो का इथं गवताव कसं आहे गवात, मोठ्याला गावात मित्रांनो. आता ह्या आपल्या मेंढरांना सवय आहे त्यामुळं खात्यात. हे असं सगळं बरंच गावात आहे, तसं पार तिकडं मोर आहे. असं मेंढरं गेल्यात ना तिथनं पुढं. दादांना गावला आपलं मामा.
वाड आहे ना, तिथून नेऊन बांधला.
हां.
ए म्हणलं, कसं काय बांधला सगळे म्हणलं.
बर. हां.
त्यांनी सांगितले म्हणलं, मी म्हणलं बांध.
हां.
मग घेऊन लंगडी होता, लंगडी नव्हती, चांगली होती.
हां. असं ना?
हां.
हां.
आणि मग मग आता त्यानं कोणाला दिली?
मित्रांनो, मागाशी इथं ना गावताची आणि काही जागा नव्हती आणि आपली मेंढरं एवढी डेंजर आहेत ना, हो का, सगळे आतमध्ये गेले, अख्खा रस्ताच रस्ता सगळं सपाट केलं, म्हणजे खात खात गेली. इथलं यालबिल सगळं खाल्ले आता त्यांनी. आणि पलीकडं वाडा आहे, पण वाड्याच्या कडेला इथं चारा होता जरा. आतापर्यंत कधीच आपली मेंढरं ना अशी बांधाऱ्यावरून गेली नव्हती. आणि मित्रांनो, ही पहिली वेळ कशी काय माहिती का, आपला पप्पू पुढे गेला आणि त्या मागं अख्खी मेंढरं बांधाऱ्यावरून चालले ते. तर हो का मित्रांनो, ही अशी पहिलीच वेळ असेल आपली मेंढरं अशी बांधाऱ्याच्या वरून चालले ते, नाही तर अशी मेंढरं पहिली ना किती हाना काय करा जात नव्हती. पलीकडे बघा पप्पू गेलाय, आधी पप्पूला बोलून घेतला, गोलून गोलून तो गडी गेला आणि त्याच्या मागं दोन शेळ्या गेल्या, तर अख्खी लाईनच. म्हणजे आपल्या मेंढरांचं कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, एक गेलं ना की त्याच्या पाठीमागं सगळी जातात, असं म्हणजे त्या नियम आहे पहिल्यापासून. असं नाही का एक जो हे होता जोक होता का गोष्ट होती काय माहिती, एक बकरं गेलं की त्या पाठीमागं सगळी जातात. मित्रांनो, एक घोळ झाला आणि एक कोकरं आपलं खाली पडले, अर ते बुडायला लागले, आता त्याला वाचवाय गेलं पाहिजे. ट्रि, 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 ट्रि. हो का, ट्रि, ट्रि. तर हो का पाण्यात मित्रांनो मेंढरं गेली निघून आणि हे कोकरं बसलं का गुतून आता हे तर पडलं हो का, ह्या बांधाऱ्यावरून घसरलं ते. ट्रि, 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 ट्रि. अरे ये ये ये, आईला कान बी गावा नाही, मीच जायचो खाली. घेतलंय बाबा. ते जाऊन कसं तरी काढलं बाबा त्याला एकदाच. म्हणलं आता ते आज जर जास्त गेलं असतं ना अवघड झालं असतं. खाली गेलो आणि पहिले त्याला वर घेतलं, कानाला गावला म्हणून बरं झालं. आता आपल्या मेंढरांना चांगल्या 5-6 काट्या तोडल्या ते मित्रांनो. हवा इथल्या तिथं पलीकड ह्या काठीच्या पलीकड 2 तोडले ते, आणि इथं 2, आणि ही एक इकडं वडले पटांगणात. अरे बघा कसं काय पाला बिला खाते ते या. असं काट्या कुटीच्या पाल्याने शरडाला ह्याला दूध बीध चांगलं फुटतं आणि मेंढरं चांगली राहतात. तर मित्रांनो आता ना भरपूर तहान लागलेली, मेंढरं इथं थांबाय आलती आणि भरपूर तहान लागलेली, त्याकरता जरा इथं पाणी प्यायला गेलतो. आणि पाणी प्यायला मित्रांनो नाव तर नाही घेऊ शकत नाही का, पण अशी मोठी लोकं आहेत नाही का, लय मोठी म्हणजे त्यांच्याकडे पैसा पाणी भरपूर आहे, जमीन बिमीन असं भरपूर पैसे बिसे नाही का. तर तिथं एक बाहेर ताई बसल्या होत्या सोफ्यावरती आणि त्यांना मी म्हणलं ताई मला पाणी प्यायचे, तर त्या फोनवरती बोलत होत्या.
पहिल्यांदा मी म्हणलं पाणी प्यायचे, त्या काय नाही बोलल्या. दुसऱ्यांदा म्हणलं पाणी द्या ना थोडं प्यायला, त्यानंतर त्या म्हणल्या पाणी तिकडे जाते. आणि त्यांनी मला पाणी कसलं प्यायला लावलं माहिती आहे का मित्रांनो, ती जी आंघोळीला जे पाणी वापरतात ना, वापरायला त्यांचं भांडी कोंडी जी धुवायला पाणी वापरतात ना, ते पाणी आपल्याला प्यायला लावलं. पण आता त्याने तिथं तहान भरपूर लागलेलं, त्यामुळं पेलो आपण. पण मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, ते कसं असतं गरिबाचं पाहावं मन आणि मोठ्याचं पाहावं धन. हे ह्याच्यातलं असं नाही का, गरिबाच्या घरी गेला ना तुम्हाला फुल म्हणजे रिस्पेक्ट असती आणि मोठ्याच्या घरी ना माणसाची किंमत शून्य असती. यावरून मला नाही का असं म्हणजे मला काय सगळीच सारखी नसतात असं नाही म्हणायचं, पण कसं माणसाने माणसाशी माणसासम वागावे. इकडं वर मित्रांनो हॉटेल नाही ना एवढी, त्यामुळं हिकडलं पाणी इतकं स्वच्छ आहे ना, लय स्वच्छ. बघा कसं एकदम चकाचकी आपलं दादा चालले ते आज्यात पडेल, त्याकरता इकडलं पाणी बिणी मेंढरांना एकदम योग्य. पण मित्रांनो हे एक लय झालं 15-20 दिवस 15-20 दिवसांनी पाणी पार आटून जातं. मित्रांनो बाबळीचा पाला पडला, पण मेंढरू काय एवढी खात नव्हती नाही का, कवचित यायची खायची काय काय अशी लय येत नव्हती. आणि आता सुबाबळीचा फंटा तोडलाय तर बघा नुसती सुबाभळ लईच आवडती मेंढराला. मित्रांनो कशी आहे सुबाभळ, आपलं दादा फंटा तोडते ते आपल्या मेंढराला. हो का, कधी ह्या कामाला चांगली उपयोगी येते. हो का, असं वरच्या वर फांट तोडता येतात. नो विश्वास काय याला म्हणतात बघा. आपली ही मेंढरं मित्रांनो त्यांच्या म्हणजे गुडघ्याच्या वर जरा पाणी आहे आणि आधी आपलं दादा गेलं मित्रांनो, हे जे पाणी आहे ना ह्या पाण्यातून इकडून असं आपलं दादा गेलं पलीकडं आधी, आणि मग दादांच्या पाठीमागं एक मेंढी गेली आणि त्या एका मेंढीच्या मागं आपली सगळी मेंढरं बघा वेटिंगला आहे ही सगळी वेटिंगला. आता ही सगळी मेंढरं हळूहळू निघून जाणार. तर मित्रांनो कसं असतं, आपल्यावरती विश्वास म्हणजे नाही का माणसाचा एखाद्यावरती विश्वास पाहिजे. तसं जसं की आपल्या मेंढरांचा आपल्या दादांवरती पूर्ण विश्वास आहे, कारण का तर त्यांना माहिती आहे हे आपला मालक आहे, मालक आपल्याला कधी फसवणार नाही. त्यामुळं दादा आपलं पुढं गेलं आणि दादा मागं पाण्यातनं मित्रांनो वायच कमी गुडघे एवढं पाणी आहे, तेवढ्या पाण्यातनं सगळी मेंढरं निघून गेले ते बघा. आता आपली मेंढरं आली मित्रांनो घुंगराव. बघा ही सगळी घुंगरं, हे आता घुंगरं लय खात्यात नाही का, घुंगरं अशी वाळल्यावर लय तवा म्हणजे मला पहिलं बी मी दाखवले घुंगरं खात्यात, पण हिथं आपल्याला बरेच गावले ते बघा एवढा असा झुपकाच.
आज आपल्या मेंढरांना मन मोकळं सुबाबळीचा पाला खायला गावला वा. लय मित्रांनो सकाळ धरणं त्यांनी सुबाबळीचा पालाच पाला खालाय. फुगली जाई आता, दुसरं काय चारा एवढा खाणार नाही त्याकरता आपलं अजून मी एका अर्धी सुबाबळ गावली की आम्ही सुबाबळीचाच पाला पाडतोय. आणि खास पाल्यासाठी आज कती घेऊन आलोय. मेंढरा आल्या ते वाड्याला आणि आपल्या वाड्यात चारा आहे मित्रांनो थोडासा. वाईट संध्याकाळचं ही म्हणून वाईट काय ती दादा संध्याकाळच्या ह्याला काय म्हणतात हो?
हा,
ह्या चाऱ्याला काय म्हणतात संध्याकाळचं काय?
ते संध्याकाळचं काय म्हणतात म्हणजे ते शिपी आहे, कुरडू आहे, हे गारवाड आहे.
तसं नाही तसं नाही तसं नाही, मेंढराला संध्याकाळचं हे आता चारा म्हणजे ह्या चाऱ्याला काय संध्याकाळचा चारा काय?
आवळची आली ते आपली थांबली ते वाड्यात.
हा आवळची, आवळची मित्रांनो, आवळची मेंढरं दिवसभर आली म्हणजे चरून आली की आवळची थांबतात म्हणून.
होत जरा आता.
हा न्यार होत्यात खाल्ल्यावर चार चार घास, त्यामुळं आपण हे राखून राखून चारतोय. आपला चाललाय संध्याकाळचा स्वयंपाक. आई काय कालवण केलंय आता?
आता कालवण डफळच.
डफळीची शेंग.
हा.
मित्रांनो एक नंबर खायला लागतं माहिती का, कोणी खाल्लंय का बघा. मग आपल्याला तर एक नंबर लागतं बा डफळीचं कालवण. तर आई आपल्या त्या कालवणाला वाटण बिटण वाटते हो का. हे आपलं वरत्या पाट्यावरती वाटण वाटून घेते मस्तपैकी. आणि इथं कालवण बी उकळल्यात, ह्या उकळत्या कालवणात आपलं हे वाटण टाकायचे.
शेंगा बी सोलतोय डफळीच्या.
दादा बी आपलं हो का शेंगा सोलून घेते ते. दादा हे आता उद्याच्याला ना?
हे उद्याच्याला सकाळच्याला.
हो का, हे उद्याच्याला आपलं व्हायचं.
हे वलं चिलं खाल्लं म्हणजे बरं पडतं.
हा मग काय, आपल्या आईने कालवणात वाटण घातलंय मित्रांनो. आणि मग कालवणाला बघा कशी तरीबिरी आली वाटण घातल्यावर, एकदम तरीबिरी जबरदस्त. तर मित्रांनो आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे हो का. हे आपलं कालवण, बाजरीची भाकर आणि आईने जेवण वाढून दिले. आता मस्तपैकी करायचे जेवण. दादा बी बसते ते जेवायला हो का. दादांना बी दिले वाढून, आईने मला बी दिले वाढून. हो का माझं ताट काय देते मला तरी.
तरी किती नावाची.
तर मित्रांनो हा चष्मा बघून तुम्ही म्हणता चष्मा बिस्मा लागला काय, तसं काय नाही मित्रांनो. आपल्याला रात्रीची एडिटिंग करायला लागते आणि एडिटिंग आपल्या म्हणजे ब्लॉगची ह्याची एडिटिंग असते व्हिडिओची. आणि त्यातूनच मित्रांनो कसं असतं, आपल्याला व्हिडिओ कसा क्वालिटी आपली ती बघण्यासाठी ना आपल्याला म्हणजे लाईटीचा जो आपलं म्हणजे फ्लॅशचे जे प्रकाश असतो ना ते जास्त ठेवायला लागतो. त्याकरता हा चष्मा लावलेला आहे आणि ह्याच्यापासून म्हणजे नाही का स्क्रीनपासून आपल्या डोळ्यांचं संरक्षण होतं. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपला तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.